एकत्र एका सभेत बोलणार आहेत आणि MUMBAI साठी बोलणार आहेत. ही निवडणूक महत्वाची तर आहेच. ही निवडणूक आपल्या MUMBAI ची आहे, ही निवडणूक आपल्या महाराष्ट्राची आहे, ही निवडणूक आपल्या अस्मितेची आहे, ही निवडणूक आपल्या अस्मितेची आहे. पण ह्याच्याही पलीकडे जाऊन जे मला आपल्याला सांगायचं आहे ते हेच आहे की मतदार राजा, ही निवडणूक गटर, वॉटर, मीटर ह्याच्याबद्दल आहे, बाकी कुठच्याही विषयावर लक्ष देऊ नका. भाजपवाल्यांकडून जर आपण प्रचार पाहिलात तर आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जो फरक आहे तो स्पष्ट दिसत आहे. आपले होर्डिंग जे आहेत ती आपण करून दाखवलेली कामं लावलेली आहेत आणि तो आपला ट्रॅक रेकॉर्ड आहे. 2002 असेल, 2007 असेल, 2012 असेल, 2017 असेल आणि ही निवडणूक देखील आपण करून दाखवलेल्या कामांवर करत आहोत, त्याच्यावरच लढत आहोत. भाजपसारख्या विचित्र ॲबस्ट्रॅक्ट आयडियाजवर लढत नाही आहोत. पुढचा जो टप्पा आहे शब्द ठाकरेंचा, तो ह्या MUMBAI मध्ये आपण काय करणार आहोत त्याच्यावर बोलत आहोत. पण भाजपचे होर्डिंग्स तुम्ही पाहिलेत का? कसे आहेत, कोण आहेत भाजपच्या होर्डिंगवर? दोन चेहरे आहेत, दोन चेहरे. मला तुम्ही सांगा, ते दोन जे चेहरे आहेत प्रधानमंत्र्यांचे असतील किंवा मुख्यमंत्र्यांचे असतील, त्यांचं ह्या MUMBAI ला किंवा आपल्या महाराष्ट्राला योगदान काय आहे जरा मला सांगा. सांगू शकेल का कोणी? झिरो. अरे असं कसं तुम्ही बोलता? गिफ्ट सिटी MUMBAI मधून गुजरातला नेली कोणी? आहे की नाही योगदान? इथून उद्योगधंदे पळवून नेले गुजरातला कोणी? आहे की नाही योगदान? आपला सामान्य माणूस मग जात पात धर्म न पाहता, मराठी अमराठी न पाहता, जी परवडणारी BST बस सेवा आपण लोकांना द्यायचो, मुंबईकरांना द्यायचो, ते मारण्याचं काम, ते प्रायव्हेटायझेशनचं काम कोणी केलं? भाजपाने केलेलं आहे, मिंदेंनी केलेलं आहे. हे त्यांचं योगदान आहे. तुम्ही त्यांना मतदान करणार आहे का? हा निर्णय तुमचा असणार आहे, तुम्ही ठरवू शकता. येत्या 15 तारखेची जी निवडणूक आहे त्याच्यात निर्णय तुमचा असणार आहे, निर्णय MUMBAI चा असणार आहे, निर्णय आपल्या 29 शहरांचा असणार आहे. आणि हा निर्णय असा आहे की एका बाजूला शिवशक्ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आणि जेव्हा मी शिवसेना बोलतो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस बोलतो त्या एकच आहेत, दुसरे कुठच्या ज्या टोळ्या आहेत त्या दुसरे पक्ष नाहीत, त्या टोळ्या आहेत हे लिहून ठेवा. पण आपली ही युती आहे, आपली ही आघाडी आहे शिवशक्ती म्हणून आपण चाललेलो आहोत पुढे, एक ठोस कार्यक्रम घेऊन चाललेलो आहोत पुढे की होय आम्ही हे करून दाखवणार.
आहे ना, आपला ट्रॅक रेकॉर्ड आहे. कदाचित आपण एकमेव पक्ष असू ज्यांनी या सगळ्या निवडणुका मुंबई महानगरपालिकेच्या आपण करून दाखवलेल्या कामांवर जिंकलेल्या आहेत. आपण मॅनिफेस्टो, आपला वचननामा जो होता ती वचनपूर्ती किती झालेली आहे ह्याच्यावर जिंकत आलेलो आहोत. मनसेचं जर पण पाहिलं तर राजसाहेब जेव्हा जेव्हा भाषण करतात आणि नाशिकचा उल्लेख येतो, मला त्यांच्या डोळ्यामध्ये ते एक प्रेम दिसतं, ते एक भावना दिसते की 2012 पासून 2017 पर्यंत नाशिकचा जो काही विकास झाला तो त्यांनी लक्ष घालून केलेला आहे, प्रेमाने केलेला आहे, अभिमानाने केलेला आहे. असे हे दोन बंधू एकत्र येत आहेत. पण दुसऱ्या बाजूला जी भाजपा आहे, गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण पाहिलेले लूट लूट लूट, भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार, अमुक बोला तमुक बोला. परवाकडे माझा एक तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला, आज पण मला लोक बोलत होती की तुम्ही परत त्यांच्यासारखं बोलणार का? मी बोललो कदाचित नसेंचा प्रॉब्लेम होईल, पण प्रयत्न करूया, कारण ते आवाज सगळीकडे घुमणार आहे तुमच्या व्हॉट्सअपवर. एकच विषय घेतात कुठे गेलं की आमची MUMBAI मध्ये सत्ता येणार आणि सत्ता आल्यानंतर अध्यक्ष महोदय, मोदी साहेब, आम्ही इथून बांगलादेशाला काढणार, ये जलवा है मेरा, मैं आऊंगा. काय चाललंय हो, कशासाठी हे सगळं? मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मुख्यमंत्री 7 वर्ष या राज्याचे आहात, हे विसरू नका. तुम्ही या महाराष्ट्राचे गृहमंत्री गेल्या 12 वर्षामधून 10 वर्ष तुमच्याच हातात गृह खातं राहिलेलं आहे. हे कर्तव्य बांगलादेशांना ओळखणं आणि काढण्याचं हे 10 वर्ष तुमच्या हातात होतं. ही जिम्मेदारी, ही जबाबदारी ही तुमच्या हातात होती. जर तुम्ही तिथे चुकला असाल तर सरळ सरळ येऊन सांगा आम्ही चुकलो, अजूनही आम्हाला बांगलादेशी सापडलेले नाहीत आणि ही निवडणूक त्याच्याबद्दल नाहीच आहे. किंवा असंही असू शकतं की मुख्यमंत्री महोदय प्रधानमंत्री महोदयांवर टीका करतात, ज्यांची सत्ता बहुमत दिल्लीमध्ये 12 वर्ष आहे, कारण बांगलादेशानं ओळखण्याचं काम, बांगलादेशाने इथून काढण्याचं काम हे केंद्र सरकारचं आहे आणि राज्य सरकारचं आहे. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, या खोट्या आश्वासनावर जाऊ नका, त्यांच्या फेल्युअरवर जाऊ नका, कारण ही निवडणूक आहे तुमच्या गल्लीची आहे, आपल्या BST बसची आहे, आपल्या पाणीची आहे, वॉटर गटर मीटर ह्याची आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. आणि मुंबई महानगरपालिकेचं जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण करून दाखवलेली कामं आहेत ती सगळी तुमच्या डोळ्यासमोर आहेत. आणि एकदा मला प्रश्न विचारलेला आहे की भाजपवाले म्हणतायत आदित्य की तुम्ही काहीच नाही केलं तुमच्या 25 वर्षाच्या काळामध्ये. इथे सगळे जे महापौर बसलेले आहेत, जे उपमहापौर होते, जे नगरसेवक होते, त्यांना विचारा काय किंवा मला विचारा, कधीही मला तुम्ही विचारलं, झोपेतून उठवलं तरी विचारलं की 25 वर्षात तुम्ही काय केलं, तर मी तुम्हाला सांगू शकतो की आपण काय काय केलं ह्या MUMBAI मध्ये.
होय, अभिमानाने सांगू शकतो, गेल्या 25 वर्षामध्ये 1997 मध्ये जेव्हा पहिली आपली सत्ता आली मुंबई महानगरपालिकेमध्ये, 600 कोटीची तूट होती. कुठेही छुपा कर न लावता, कुठेही टोल न लावता, कुठेही छुपा कर वाढवता आपण या मुंबईमध्ये ती तूट भरून काढली आणि 92,000 कोटीच्या ठेवी निर्माण केल्या. हे आपलं आर्थिक नियोजन आहे, हे आपण हिशोब देणारं काम करतो आणि ही आपल्या मुंबईवर जोपासण्याची जी एक प्रथा चालवलेली आहे ती आपण आतापर्यंत परंपरा पाळत आलेलो आहोत. पण मग तुम्ही विचाराल, मग ठेवींचं काय केलं? ह्या ठेवी ज्या होत्या त्या प्रत्येक आपल्या अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक वर्षी आपण त्याचा हिशोब दिला, पैसा आणि पैशाचा हिशोब दिलेला आहे आणि या ठेवी आपण मुंबईकरांच्यासाठी वापरलेल्या आहेत. जात पात, धर्म, भाषा, प्रांत न पाहता जो कोणी मुंबईकर असेल त्याची सेवा करण्यासाठी वापरलेला आहे. होय, मी अभिमानाने सांगतो की आपण ते काम करून दाखवलेलं आहे. तीन गोष्टी आहेत महत्वाच्या इथे. एक म्हणजे आरोग्य सेवा. आज पण मी दावा करून सांगतो, चॅलेंज देतो मुख्यमंत्र्यांना, ते 3000 रुपये देणार आहेत. काम दाखवणे 3000 रुपये बोलतायत. मला 3000 रुपये नको, तुम्ही ज्या लाडक्या बहिणींना 2100 सांगितले ना, पहिले ते 2100 द्या, मग 3000 रुपयाची बोलणी करा. चला मी तुम्हाला 6000 रुपये देतो, तुम्ही चला माझ्याबरोबर कोस्टल रोडला मुख्यमंत्री महोदय. पण आपल्या मुंबईमध्ये जी आरोग्य सेवा आहे जगात कुठेही नसेल असं आपली महानगरपालिका आहे. आपल्या महानगरपालिकेचं काम किंवा कुठच्याही महानगरपालिकेचं काम, पहिलं कर्तव्य जे असतं ते प्राथमिक आरोग्य केंद्र, प्रायमरी हेल्थ केअर सेंटर असतं. कदाचित आपल्या देशातली काय जगातली एकमेव महानगरपालिका असेल ज्याची नुसतं प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत तर हॉस्पिटल स्वतःची आहेत, ट्रॉमा केअर सेंटर स्वतःचं आहे, OPD स्वतःचे आहेत आणि त्याच्याही पुढे जाऊन 4 मेडिकल कॉलेजेस बनवणारी ही आपली एकमेव महानगरपालिका आहे. ह्याचा आपल्याला अभिमान असायलाच पाहिजे. या मुख्यमंत्री महोदय कधी आणि पहा आम्ही काय काम केलेलं आहे. शिक्षणाचा जर विचार केला तर आपल्या मुंबई महानगरपालिकेचा पुन्हा एकदा सांगतो, जगात कुठेही उदाहरण नसेल असं आपण काम केलेलं आहे. 1235 शाळा आहेत, 8 माध्यमांमधून, म्हणजे इंग्रजी आहे, सेमी इंग्लिश आहे, मराठी आहे, गुजराती आहे, उर्दू आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, ह्या सगळ्या भाषांच्या माध्यमातून आपण 3.25 लाख विद्यार्थ्यांना शिक्षण देतो. इथेच थांबलो नाही, उद्धव साहेबांनी 2011 साली प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं असेल टॅब्स आणलेत लहान मुलांच्या दप्तरामध्ये, म्हणजे दप्तरचं ओझं कमी होईल, डिजिटल क्लासरूम आणले, व्हर्च्युअल क्लासरूम आणले, हात दाखवा बस थांबवा, गणवेशधारक विद्यार्थ्यांसाठी मोफत बस सेवा आणली. आणि इथेच थांबलो नाही तर देशात कुठेही नसेल आपल्या आणि जगात कुठेही नसेल तसं मराठी अनिवार्य तर केलंच, पण SSC board सोबत आपण IGCSE board आणला, IB board आणला, जे जागतिक बोर्ड आहेत, CBSE board आणला, ICSE board आणला. मला अभिमान ह्या गोष्टीचा आहे की ज्या शाळा बंद पडत चाललेल्या, ज्या शाळेमध्ये गळती लागलेली, आपण हे सगळं मुंबई पब्लिक स्कूल म्हणून हे ब्रँडिंग केल्यानंतर आणि चांगल्या शाळा, दर्जेदार शाळा दिल्यानंतर 4000 सीटसाठी 10,000 ऍप्लिकेशन झाले 2021 साली. मला लोकांनी फोन केले की आम्हाला पत्र द्या तुमचं. अभिमान वाटतो या गोष्टीचा, आपल्याला लॉटरी काढायला लागली या शाळांसाठी. हे मॉडेल आपल्याला मुंबईत न्यायचं, पुण्यात न्यायचं, सगळीकडे न्यायचंय.
पाण्याचं जर विचारलं तर मुंबई महानगरपालिका कदाचित एकमेव महानगरपालिका ज्या क्षमतेने, ज्या ताकदीने आपण काम करतो, ज्या हिमतीने आपण काम करतो, आपली स्वतःची धरणं आहेत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मिडल वैतरणा धरण हे आपण करून दाखवलेलं आहे, आपल्या काळात झालेलं आहे. कुठेही छुपा कर लावला नाही, कुठेही पाण्याचा दर वाढवला नाही. डिसॅलिनेशनचं प्लांट आपण उभारत होतो, ह्या मिंदे सरकारने बंद केलाय. पण माझा शब्द आहे तुम्हाला की ज्या दिवशी आपले महापौर बसतील येत्या 16 तारखेला डिसॅलिनेशनच्या प्लांटच्या माध्यमातून 400 मिलियन लिटर पुन्हा एकदा पाणी आपण ह्या शहरासाठी सुरू करू. बीएसटी बस सेवा, इथे बीएसटी किती लोक वापरतात जरा हात वरती करावं. सगळे वापरता? किती वर्ष वापरताय? आपल्या काळात वापरत होता का? किती भाडं होतं? 5 रुपये ना? 5 किलोमीटर 5 रुपये, 10 किलोमीटर 10 रुपये, 15 किलोमीटर 15 रुपये, 20 किलोमीटर कुठेही जायचं असेल तर 20 रुपये तुम्ही जाऊ शकता. एसी बसेस 4000 बसेस आणल्या होत्या, 10,000 इलेक्ट्रिक बस आपण आणणार होतो आणि ते आपण आणणार, 900 डबल डेकर इलेक्ट्रिक बस आणणार होतो. पण आता काय झालंय, भाडं परवडतंय का? तिप्पट भाडं झालं, तिप्पट, 60-60 रुपये भाडं झालंय. वेटिंग किती आहे? 40 मिनिटं, 50 मिनिटं रांगेत आपण उभे आहोत. ही आपली बीएसटी बस आपल्या काळात 35 लाख लोक प्रत्येक दिवशी वापरायचे, ते आता बस पण कमी केली, जुने रूट बंद केलेत, भाडं वाढवलेलं आहे, रांगा वाढलेल्या आहेत आणि 35 लाखावरनं जवळपास 20-22 लाखावर रायडरशिप आलेली आहे. पण इथेच थांबलो नाही आपण. एसटीपीचं मला तुम्हाला आठवण करून द्यायचं, सीवेज ट्रीटमेंट प्लांट आपलं सरकार पडल्या पडल्या मोदी साहेब आले होते आणि त्यांनी भाषण केलं भूमिपूजन करताना की मैंने आपको तोहफा दिया है 18,000 कोटी का. मी आज मुंबईकरांना सांगू इच्छितो की सीवेज ट्रीटमेंट प्लांट हे आपलं काम आहे. त्यांचं चांगलं योग्य होता की त्यांनी भूमिपूजन केलं, कारण त्यांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं होतं. पण ते 18,000 कोटी पण हे दिल्लीकडून आले नव्हते, केंद्र सरकारकडून आले नव्हते, भाजपाकडून आले नव्हते. हे आपण SHIVSENA म्हणून ज्या ठेवी बनवून ठेवल्या होत्या त्या ठेवींमधून आर्थिक नियोजन करून हे 18,000 कोटी या एसटीपी साठी आपण आणले होते. प्रत्येक पैशाचा हिशोब दिलेला आहे आपण, प्रत्येक पैशाचा, प्रत्येक नाण्याचा हिशोब दिलेला आहे. पण हे जसं आहे तसं गोरेगाव मुलुंड रिंग रोड आहे. सुनील प्रभू साहेब, तुम्हीच मला वाटतं आपण तेव्हा भूमिपूजन केलं, जिथे मी भूमिपूजन केलं तिथे काम सुरू झालं, मिंदेंचं सरकार आलं, कॉन्ट्रॅक्टर बदलला, एस्केलेशन केलं आणि प्रधानमंत्र्यांच्या हाती परत जिथे मी भूमिपूजन केलेलं तिथेच भूमिपूजन केलं. पण चला, हे सगळ्या गोष्टी ह्या होऊन गेलेल्या आहेत, ह्या करून दाखवलेल्या आहेत. पण एक गोष्टीवर मला जसे सतत मुख्यमंत्री सांगत असतात की होय त्यांनी केलं, चुकीचं आहे, चुकीचं चुकीचं खोडून काढणार मी, ते म्हणजे कोस्टल रोड. आता राजसाहेब माझे काका असल्यामुळे थोडी लिबर्टी घेतो. तो फोटो आहे का? लाव रे तो फोटो.
हे जिओ टेक्निकल सर्वेचं काम आहे. फडणवीस साहेब दिसतात का कुठे? जिओ टेक्निकल सर्वे म्हणजे जेव्हा काम होतं त्याच्या आधी जी प्राथमिक तयारी करतो की खालती खोदताना दगड कुठचा असेल, किती खोलीवर जायला पाहिजे, माती कुठच्या प्रकारची आहे. MUMBAIT खास करून बसॉल्ट रॉक लागतो. मी आहे, उद्धव साहेब आहेत, मला वाटतं देसाई साहेब दिसत आहेत, अजय मेहता साहेब दिसत आहेत आणि आम्ही बोटीतून गेलो होतो. भाजपासारखं नव्हतं केलं की शिवस्मारक बांधायचं म्हणून बोटीतून जाऊन जलपूजन केलं आणि मुंबईकरांना फसवलं, असं कधीच केलं नाही, कधीही करणार नाही. हे काम आम्ही करून दाखवलेलं आहे. पुढचा फोटो आहे का भूमिपूजनाचा? हा भूमिपूजनाचा फोटो दिसतोय फडणवीस साहेब कुठे? चला फडणवीस साहेबांना 3000 रुपये देतो, दिसतात का बघा? बिलकुल 100% देतो, 2 तासात देतो. हा भूमिपूजनाचा फोटो आहे. डिसेंबरमध्ये महाडेश्वर साहेब महापौर असताना केलेलं हे आपण भूमिपूजन आहे. विशाखाताई दिसत आहेत, सगळे दिसतात तिथे. आता ह्याच कार्यक्रमात भाजपाने बहिष्कार टाकला होता. स्वतःच्या कार्यक्रमावर कधी बहिष्कार टाकू शकतो का कोणी? पण हे भूमिपूजन आपण डिसेंबर 2018 साली केलं होतं. पुढचा फोटो आहे का? हे कोस्टल रोडचं टनल बोरिंग मशीनचं काम सुरू करताना आहे. मास्क आम्ही लावले, हुडी घालून कोणाच्या घरी गेलो नव्हतो, मास्क लावून आम्ही लोकांमध्ये कामं करत होतो. बोलतात ना बाहेर पडलो नाही, बघा पुढे जाऊया. हे टनलचं काम सुरू करताना अश्विनी भिडे जी आहेत, ज्या अधिकारी आहेत, त्या आता सीएमओ मध्ये, आमच्या वेळी BMC मध्ये होते, चांगलं काम करणारे अधिकारी आहेत, त्यांच्या हस्ते उद्धव साहेबांनी ते बटन दाबून घेतलं. पुढे जाऊया. आणि हे ते टनल बोरिंग मशीन, ज्याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे की आपल्या काळात आपण हे आणलेलं टनल बोरिंग मशीन आहे. आणि ह्याचं नाव मी मावळा दिलं होतं, मावळा, छत्रपती शिवरायांचा मावळा. जसं त्यांनी सह्याद्रीमध्ये काम केलं तसं आपल्या ह्या टनलिंगमध्ये ह्यांनी काम केलेलं आहे. पण ही सगळी कामं जी आहेत ही आपण अभिमानाने केलेली आहेत आणि ही सगळी कामं छाती ठोकपणे हे सगळे आपले उमेदवार जेव्हा घरोघरी जात आहेत तेव्हा सांगत आहेत की होय आम्ही करून दाखवलं. ही निवडणूक MUMBAIच्या अस्मितेची जरी असली, ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची जरी असली, जसं मी सांगतो सातत्याने की होय आपण लढा देत आहोत, कोणाच्या विरुद्ध नाही आहोत आपण, पण निश्चितपणे जी भाजपची वृत्ती आहे, जी महाराष्ट्र विरोधी वृत्ती आहे, जी महाराष्ट्र द्वेष्टी वृत्ती आहे भाजपची, परवा जे अन्नमलाई आले, मी अन्नमलाईना सांगतो की अन्नमलाई इथे आमच्याकडे खूप देशातल्या प्रत्येक राज्यातून येऊन इथे राहिलेले मुंबईकर आहेत, आम्ही त्यांना MUMBAI म्हणून ओळखतो, मुंबईकर म्हणून ओळखतो. तुम्ही अन्नमलाईजी स्वतःचा जो मतदारसंघ आहे ना तिथे पहा, तुम्ही तुमचं डिपॉझिट स्वतःचं गेलेलं आहे आणि तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगता MUMBAI काय आणि MUMBAI कोण आहे.
पण ह्या सगळ्या कॅरेक्टरांकडे लक्ष देण्याची गरज नाही आपल्याला. कोविडच्या काळात अख्ख्या देशाने पाहिलेलं आहे की आपण MUMBAI कशी हाताळली, महाराष्ट्र कसं हाताळलं. आज ही वेळ आलेली आहे की प्रचार संपायला 2 दिवस आहेत. मी आज तुम्हाला विचारतो, तुम्ही निर्णय केलाय का? मतदान किती तारखेला आहे? काय मार्च, मे, फेब्रुवारी, जानेवारी नक्की ना? आता ह्या 2 दिवसांमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा घरोघरी जायचं आणि तुमचा निर्णय ठरला असेल तर मी जे तुम्हाला प्रश्न विचारणार आहे त्याचं तुम्ही उत्तर मला नंतर द्यायचं, पण एक शेवटचा मुद्दा तुम्हाला महत्वाचा सांगायचा आहे. जे आपण सातत्याने बोलतोय की आपला टक्का, मराठी टक्का हा टिकला पाहिजे. आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या MUMBAI मध्ये शासकीय कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, मुंबई महानगर पालिकेचे कर्मचारी आहेत. त्यांना मी इकडचे जे आपले महापौर आणि उपमहापौर आहेत त्यांचं पण अभिनंदन करतो की त्याच कर्मचाऱ्यांना आपण आता सरकार, केंद्र सरकार 7वं वेतन आयोग वगैरे लावण्याचा विचार करतंय केंद्रातल्या. आपण मला वाटतं 9व्यापर्यंत पोहोचलो, पण तिथेच थांबणार नाही आपण. जे आपले महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, जे वारंवार ज्या लोकांना म्हणजे पोलिसांना हे सरकार फसवतं की आता घरं देऊ, पोलिसांना देखील, फायर ब्रिगेडला देखील हा आमचा शब्द आहे की आपल्या BMCच्या एस्टेट प्रॉपर्टीवर परवडणारी घरं गिरणी कामगारांपासून या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना आपण MUMBAI त दिल्याशिवाय राहणार नाही. जसं बीडीडीचं आपण काम केलं, बीडीडी मध्ये पण आपण पाहिलं असेल, एक बरोबर आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2016ला नारळ फोडून निघून गेले होते. 16 ते 20 काही काम झालं नाही, कॉन्ट्रॅक्टर पळून जाणार होते. मग आम्ही थोडं डिझाईन बदललं आणि 1 ऑगस्ट 2021ला जे काम सुरू झालं ते 2025 पर्यंत चावी वाटप हा पहिला टप्प्याचा झालेला आहे. भाव खायला हे तिघं गेले होते, पण प्रत्येकाने एकाच व्यक्तीचे आभार मानले, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. ह्या MUMBAI चा विश्वास आहे उद्धव साहेबांवर, सोबत राज साहेबांची ताकद आलेली आहे, पवार साहेबांचे आशीर्वाद आहेत. जेव्हा ठाकरे आणि पवार ह्या महाराष्ट्रासाठी एकत्र येतात ना, हा बुलंद आवाज महाराष्ट्राचा तख्त दिल्लीच्या हलवू शकतो, ही आपल्यामध्ये ताकद आहे. आज मी तुम्हाला विचारणार आहे, जर तुमचा निर्णय झाला असेल कोणाला मतदान करायचं तर तुम्ही ते ते चिन्ह मला उत्तर देऊन सांगायचं आहे. तुमच्या वॉर्डमध्ये जर मशाल असेल तर तुम्ही तिथून मशाल ओरडायचंय. जर तुमच्या वॉर्डमध्ये इंजिन असेल तर इंजिन ओरडायचं आहे. जर तुमच्या वॉर्डमध्ये तुतारी वाजवणारा माणूस असेल तर तुतारी वाजवणारा माणूस म्हणून ओरडायचंय. चालेल? चला, आम्ही तुम्हाला तुमची आज टेस्ट घेतो. आपल्याला जर ह्या MUMBAI मध्ये BMCच्या एस्टेट प्रॉपर्टीवर परवडणारी घरं आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना.
तुमच्या मनामध्ये आहे आपला.
Thackeray. आपण खरी कोरी बाळासाहेबांची लेकरे.
मागे आहेत अजून. अच्छा, यायचेत यायचेत. चुकीचा अलार्म. अरे निशाणी बोलायची आहे, म्युझिक नाही लावायचंय. काय तुम्ही पण. ठीक आहे, बसून घ्या सगळे, बसून घ्या. चला, तयार आहात? तयार आहात? ठीक आहे. मग आता विचारतो मी, जर आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या BMC एस्टेट प्रॉपर्टीवर गिरणी कामगार, पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचारी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्हाला परवडणारी घरं बांधायची असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जर आपल्या MUMBAI मध्ये जसं उद्धव साहेबांनी 500 स्क्वेअर फुटापर्यंत प्रॉपर्टी टॅक्स माफ केला, 700 स्क्वेअर फुटापर्यंत माफ करून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून 100 युनिट पर्यंत वीज मोफत पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? आपल्या बीएसटीच्या बस ह्या 10,000 पर्यंत न्यायच्या असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार? मोफत बस महिलांसाठी सुरू करायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? बसचं भाडं रद्द करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? भाडेवाढ रद्द करायची असेल तर कोणाला मतदान करणार? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर तुम्हाला सर्वात मोठी लायब्ररी बांधायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? लहान मुलांसाठी पाळणा घरं बांधायची असतील तर कोणाला मतदान करणार? MUMBAI त चांगले रस्ते पाहिजे असतील तर कोणाला मतदान करणार? MUMBAI त शुद्ध पाणीसाठी डिसॅलिनेशनचा प्लांट बनवायचा असेल तर कोणाला मतदान करणार? मोकळी मैदानाचं मोकळीच ठेवायची असतील आणि बिल्डरांच्या घशात नसतील टाकायची तर कोणाला मतदान करणार? जर आज आपल्याला ह्या MUMBAI मध्ये चांगलं कॅन्सरचं हॉस्पिटल बांधायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जे हॉस्पिटल भाजपला प्रायव्हेटाईज करायचे आहेत ते प्रायव्हेटाईज करून येतं 5 अजून मेडिकल कॉलेजेस बनवायचे असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार? महानगरपालिकेमध्ये जशा आपल्या 10वी पर्यंत शाळा आहेत, 12वी पर्यंत ज्युनियर कॉलेज करून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? घरकाम करणाऱ्या महिलांसाठी नोंदणीकृत करून 1,500 रुपये सन्मान निधी म्हणून आपल्याला द्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? कोळी महिन्याला सन्मान निधी द्यायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? ही MUMBAI जर वाचवायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? तुमची ओळख जर जात पात धर्मपंथ न पाहता जर मुंबईकर असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जर तुम्हाला राज साहेबांना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जर तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जर तुम्हाला आपल्या MUMBAI ला जिंकवायचं असेल आणि दिल्ली समोर ताट मानेने उभे करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? पवार साहेबांना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? तुमच्या आमच्या MUMBAI साठी तुम्हाला मतदान करायचं असेल तर कोणाला मतदान करणार? आपल्या भविष्यासाठी मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? आपल्या भवितव्यासाठी करायचं असेल मतदान तर कोणाला मतदान करणार? आपला वचननामा वचनपूर्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? मशाल, इंजिन आणि तुतारी हेच सगळीकडे वातावरण असलं पाहिजे. जिंकायला तयार आहात? लढायला तयार आहात? जिंकायला तयार आहात? चला मग लढूया आणि जिंकूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आदित्यजींचं घणाघाती भाषण आणि त्याचबरोबर अमितजी ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन. काय छान योग आहे. आपण बघितलं तर समोर रश्मी वहिनी आहेत, तेजस ठाकरे आहेत, शर्मिला.